अय शंभो, तर पाणी पे. शंभो नाही पाहिजे. काय झालं काय माहिती याला, ही कुठे जाऊन बसली काय माहिती. नाही प्यायचं का
का तुम्ही इकडे? मी तुम्हाला तिकडे पाहू राहिले.
याला? काय झालं पाय ना, पाणी प्याय ना तो,
का बरं, काय झालं?
पाय ना तोंड.
मगाशी दाखवलं असं ना, आरवला पाठवलं होतं मी इकडं.
हा का?
हा,
आता कुठे गेलाय तो?
तुम्हाला नाही दिसलं का इकडं?
नाही ना, कुठे गेलाय?
बाई पर कुठे गेले का आले इकडं? म्हटलं मी मला चाललोय बा जनावराला पाणी दाखवायला, मला सांगून गेलाय तो. आणि इकडं नाही म्हटलं कुठे गेलं पोर?
घरी नाही का?
नाही घरी नाही ना.
चल बरं तिकडं पाहू. अरे कुठे गेला काय माहिती वा.
त्या तिकडे पाहून या बरं झाडापाशी. हे काय पडलं का ना वरून?
अय बाय,
मम्मी, ए बाबा पडला, ए बाबा,
अहो इकडे पोर,
तुला कोणी वर जायला लावलं?
अहो चढलं, अहो चढलं ना
हा वर कसा काय गेला तू?
आता उतरता येत नाही का?
मम्मी, ई बाबा, ई.
अय,
हो बाबू, असे उद्योग करायचे नाही आरव.
तुला कोणी वर जायला लावलं?
कसं गेलं सांगू का?
हा
असं इकडं पाय ठेवला, इकडे गेलो, इकडं हात ठेवला, इकडे चढलं.
हा हा आयला झाड आलं रे बरे, बाहेर आहे बाय ना वरती जायला.
खाली उतरता नाही ना त्याला, खाली उतर.
हाता माता
पायरी पायऱ्यानेच उतर आता. हे बाई इथं पायरी आहे खाली.
आणि असे आम्ही मळ्यात नसल्यावर तर किती उद्योग भारी करशील तू. हा
तू बायला
मला अजून तिकडं जायचं होतं,
तू बायलाला पाणी दाखवलं होतं का?
मग दाखवलं.
त्याच्यामुळेच पाणी पित नव्हता ना काय तो?
हम्म
गायला पण दाखवलं ना पाणी तिकडं?
<coughs> सगळ्यांनी आणलं, दाखवलं पाणी.
हा ना. आता
मग घरी यायचं ना घरी. हा घर दिसत नाही का तुला?
मम्मी तुला शोधू शोधू राहिली, मी तुला पाहू राहिलो कधीच. हा
मी झाडं चढायचं होतं, मला त्या तिकडं जायचं होतं, तिकडं पतंग अटकेले.
हा का? अरे ती किती शेंड्यावर आहे तिकडं, तार आहे.
कार नाहीये.
आपण मग ती काय तार आहे, ती झाडात अटकेले.
पाहिलं ना पतंगीसाठी किती येड झाले पोर.
आपण काय करू आता माहिती का अरो, आपण गावात जाऊ, एक डझन पतंग घेऊन येऊ. हा, आणि मांजा बी घेऊन येऊ, चालेल ना?
हम्म.
आणि इकडं अडचणीत नाही, तिकडं गोवाचं वावर आहे ना, तिकडं मोकळ्यात उडवायचं, म्हणजे इकडं झाडाला पतंग अटकत नाही. हा
मी आवडवायला गेलो, वर गेली, पण त्या झाडाला अटकून गेली. वाढायला गेलो तर म्हणजे सुटून गेला.
हा ना, जाऊ दे मर्दे, आता आपण गावात जाऊ.
आता ऐक, तू पतंग उडवतोय ना, हे बघ इकडे विहीर आहे, कळालं? आणि तिकडं झाड आहे, तारी आहे इथं, जपून उडवायची पतंग.
आपण इकडं का बरं राहायला? आपल्याला गल्लीत राहायला पाहिजे. गल्लीतले पोरं कसे गच्चीवर पतंग उडवित्या, तसे आपल्या घराला गच्ची आहे का नाही?
आपल्या घराला पत्रे आणि पत्रे तू चुकून जाऊ नको, नाही तर तुटून जाती.
अरे गावामध्ये उलटी किती गर्दी राहते माहिती का? इथं मोकळ्यात उलटी पतंग वरती जाते माहिती का? तुला अजून लहान आहे तू, अजून तुला पतंगच उडवता येत नाही.
येते मग वर घालायला गेलो, खालचा पान मारली ती.
अरे मग थोडंसं मोकळ्यात उडवायची पतंग, असं अडचणीमध्ये नाही उडवायची. हे बाय बरं आता कसं उडवते इकडं आण रे पतंग तुझी. पाय बरं याची पतंग, पाय बरं कशी आहे बाय. अरे वा, एकच नंबर पतंग आहे पाय.
एक नंबर पतंग आहे बा.
वा अरे पाय हा बाय.
दाखवा आता मी उडवितो.
अरे पतंग आणली का तिला अशी शेप बांधायची बा का, अशी शेप बांधली ना तेव्हाच वर जाते बघ पतंग.
हा
आलं लक्षात?
अहो पप्पा मी ना मनवली होती पण ती तिकडेच अटकून गेली ना झाडावर.
हम्म. बरं जाऊ दे, आता आपण आहे ना गावात जाऊ. हा बरं असं करतो, याच्याबरोबर तिकडं जाऊन खेळा तुम्ही. वा जा तिकडं, मी गावात जातो आणि पतंग घेऊन येतो बघ तुला. जा तिकडं वावरामध्ये जा.
जास्त लांब जाऊ नको.
हा पाय बरं आता तिकडं मोकळ्यात उडवतील दोघं पतंग. आता मी काय करतो माहिती का, गावात जातो, एक डझन पतंगी घेऊन येतो.
हा चालेल ना.
हा माझं माझं थोडंसं काम बी गावामध्ये, जाऊ का मग?
काय घ्यायला चालले मग?
अगं ते दुधाचा पगार अटकलाय ना, तेवढा घेऊन येतो ना.
हा बरं लवकर या पण.
जाऊ का मग?
हा या आणि खाऊ घेऊन या.
बर बर.
आता हे पोर इकडे खेळत आहे, पाणी दाखवले. आता स्वयंपाक करून घेते, संध्याकाळचं आवरून घेते, म्हणजे कसं मी मोकळी थोडीशी.